आमच्या जिल्ह्याचे आमदार खासदार हे झोपलेले आहे. कमीत कमी त्यांचे डोळे उघडले पाहिजे.
दिव्यांग बांधवांचे हिंगणघाट येथे आमरण उपोषण, म्हाडा वसाहतीत घर देण्याची केली मागणी. हिंगणघाट शहरात बांधण्यात आलेल्या म्हाडा वसाहतीत दिव्यांग बांधवांना घर द्यावे या मागणीसाठी कामगार नेते उमेश वावरे यांच्या नेतृत्वात दिव्यांग बांधवांनी हिंगणघाट येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. उमेश वावरे यांच्या नेतृत्वात दिव्यांग बांधवांनी गेल्या काही महिन्यांपासून अनेक निवेदने दिली, आंदोलन देखील केले, पण शासन दखल घेत नसल्याने दिव्यांग बांधवांनी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला आहे. प्रवीण कावडे, प्रफुल्ल उके, आकाश भोपळे, मनोज कोटकेवार, अमरसिंग गंगवार या दिव्यांगांनी उपोषण सुरू केले. मोठ्या संख्येत पाठिंबा द्यायला हिंगणघाट तालुक्यातील दिव्यांग बांधव उपविभागीय कार्यालयाच्या समोर उपोषणस्थळी जमले.
ऍक्च्युली महाराष्ट्र शासन यांना हे झोपून आहे. आम्ही तीन तीन निवेदन दिले आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, कलेक्टर, आमदार खासदार. आमच्या जिल्ह्याचे आमदार खासदार हे झोपलेले आहे. कमीत कमी त्यांचे डोळे उघडले पाहिजे म्हणून आता आम्ही हे आंदोलन करणं आम्हाला भाग पडला पाहिजे. त्यांनी आमदार खासदारांनी लवकरात लवकर ऍक्शन घेऊन मुख्यमंत्र्यांसोबत आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत मीटिंग लावून यांचे मुद्दे जर सॉल्व्ह झाले तर हे चांगलं होईल. कारण की आमचा मुद्दा आहे की म्हाडाचे जे घरकुल आहे हे दिव्यांगांना देणे मिळाले पाहिजे. दुसरी मागणी आहे यांना 10,000 रुपये पेन्शन मिळाले पाहिजे. आणि तिसरी मागणी आहे की 5% जे रिक्रुटमेंट आहे गव्हर्नमेंटच्या भरत्या तातडीने भरण्यात आलेले पाहिजे. आता तर आम्ही काय, आम्ही रस्त्यावर आहोत सगळे. आता मला सांगा, हे दिव्यांग बांधव जेव्हा रस्त्यावर येतात तर हे शासनाची निष्काळजीपणा आहे ना. आणि दिव्यांग लोकांना तुम्ही ज्यांना डोळे नाही, हात नाही, पाय नाही, अशा लोकांची तुम्ही काळजी नाही करत आहे तर मग कशाची करतात? ज्यांना ते लाडकी बहीणसाठी 1,500 रुपये तुम्ही देता, ठीक आहे, तुमच्याजवळ ऍडिशनल पैसे असेल तर तुम्ही द्या, त्या काही हरकत नाही. पण हे पहिलेच दिव्यांगाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, दिव्यांगांना 10,000 रुपये द्या, तरच हे आमचे उपोषण सुरू राहील कंटिन्यू. हे जवळपास हिंगणघाट विधानसभेमध्ये हिंगणघाट, समुद्रपूर, सिंधी रेल्वे याच्यामध्ये जवळपास 3,500 दिव्यांग बांधव आहे आणि जवळपास 2-2.5 हजार क्वार्टर आहे इथे. तर त्यांना ज्यांना खरंच नीडफुल आहे अशा लोकांना दिलं तर त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. पवित्र हेच आहे, आम्ही तर रस्त्यावर उतरलो ना, आता शासनासोबत आम्हाला लढाई लढायची आहे. नाही, त्यातून मार्ग जर निघाला असता तर आमच्यावर आता हे वेळ आली नसती ना उपोषणाची. पण त्यांनी अजून कोणतीही कारवाई केली नाही, त्याच्यामुळे एवढ्या पावसामध्ये आम्हाला दिव्यांग बांधव घेऊन हे दिव्यांगाची लढाई आम्ही लढत राहू.
प्रवीण कावळे, उमेशभाऊ वावरे यांच्या सहकार्यांना आम्ही उपोषण घेतलेलं आहे. आमची मागणी आहे, म्हाडा कॉलनी सरकारची पडीत आहे, ते आम्हाला दिव्यांगांना देण्यात यावे व 10,000 पेन्शन योजना देण्यात यावे. आम्ही काय करायचं? लाडकी बाळ योजनेला 1,500 रुपये महिना लागू केलेला आहे. आम्हाला वाढ काऊन नाही? आम्ही काम धंदा करू शकत नाही. मग अजून आम्हाला 5% सवलत असून ते बिन आम्हाला देऊन नाही राहिले. कोणत्या योजनेचे GR येते ते आमच्यापर्यंत पोचत नाही. ते त्या कारणानं पेपरात देण्यात आले तर आमच्यापर्यंत पोचल्या जाईल. कोणा 20 लाख रुपये आमदार निधी अजून वाटप केलेला नाही आमच्यापर्यंत. आम्हाला सांगा, हा
1,500 लेडीज
राहू देत नाही. ते छोट्या छोट्या रूमा आहे, कोणी विकत घेत नाही, पाहून चालले जाते, कोणी काही घेत नाही.
95%
आमच्यापर्यंत नेता लोक आलेले नाही. आम्ही 3 कार्यक्रम घेऊन ते म्हणून आम्ही आमरण उपोषण करत आहोत.
तहसीलदार
तर निवेदन दिलं आहे, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचल्या गेलेले आहे.